मित्रांनो, आजच्या कवितेचे शीर्षक आहे मन सुन्न होते तेव्हा. मन सुन्न होते तेव्हा भटकतो असाच. मन सुन्न होते तेव्हा भटकतो असाच, गाडीला स्टार्ट करून वीस पंचवीसच्या स्पीडने रस्त्यावर. कधी आडवे येतात कुत्रे, कधी कधी गाढव घोडे. कधी आडवे येतात कुत्रे, कधी कधी गाढव घोडे, किंचितसा त्रास. पण त्यांचा किंचितसा त्रास आडव्या येणाऱ्या माणसांपेक्षा. मी माझ्याच गुंत्यात धुंदीत, पण रस्त्यावर लक्ष ठेवीत. हेही सर्व काही अनुभवत असतो शांतपणे. चौकात पाणीपुरी स्टॉलपासून इस्पितळे, भंगारवाले, न्हावी, पानटपरी अन बरंच काही न्याहाळत असतो. तेवढ्यात कुणाचा फोन आला तर पलटतो तेथून यूटर्न घेऊन. बिअर बार, मटणाचं दुकान, आडवं पडून बस स्टॉप, ती गर्दी, समोर फळांचे, केळी, सफरचंद अन बरंच काही. सगळं डोळ्याखालून जात थोडं का होईना मन आता हलकं वाटतं. सगळं डोळ्यासमोरून जात थोडं का होईना पण मन आता हलकं वाटतं. परत पुन्हा गाडी लावून देतो.